Hi hello नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज आहे दिवस चौथा आपल्या चॅलेंजचा. मनस्त्रिकाची Tagline तर तुम्ही बघितलीच असेल स्टार्टिंगला, feel the Manastrika vibe. Tagline ही कशी वाटते तुम्हाला, आवडली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. खूप मेहनत लागलेली आहे Tagline शोधण्यासाठी, खूप सारे 4-5 Tagline, किती सारं ChatGPTला विचारलं, माझं डोकं चालवलं, पण मला काही युनिक असं बनवताच येत नव्हतं. शेवटी ही मला आवडलं आणि त्याच्यानंतर मी गेली होती टेलरला भेटण्यासाठी एका, त्यांना सांगितलं की मला काय बनवायचं आहे आणि कसं बनवायचं आहे आणि त्यांच्यासुद्धा ॲडवाईस घेतल्या थोड्याशा. घरी आल्यानंतर बघितलं तर टेबलवरती पसारा तसाच होता. त्याच्यानंतर मला एक कटिंग करायची होती, सो ती कटिंग करण्यासाठी मी कपडा घेतला, व्यवस्थित ठेवून घेतला आणि कपडा कटिंग करायला गेली मी तर मला आठवलं की माझी या कैचीला धारच नाही आहे, कारण की AC आला होता, त्याला कटिंगसाठी दिलं होतं माझी कैची, तर त्याच्यानंतर माझी धारच गेली कैची. कैचीनं तर धोका दिला, पण तुम्ही बघून सोडू नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. ब्रँड तर सगळेजणच बनवत आहेत, स्मॉल बिझनेस सगळेजण स्टार्ट करत आहेत, पण माझ्या बिझनेसमध्ये काहीतरी युनिक आणि वेगळा पण असणार आहे, कारण की मी सर्वांसाठी बजेट फ्रेंडली बनवणार आहे, कारण की सगळ्यांचा हक्क आहे सगळ्या गोष्टी घालण्याचं आणि युनिक दिसण्याचं. सगळ्या महिलांना अफोर्डेबल रेंजमध्ये मला कुर्तीज बनवायच्या आहेत आणि माझ्या गोष्टी लॉन्च करायच्या आहेत, कारण की प्रत्येकाला असं वाटतं की हा कपडा माझ्याकडे असावा, पण प्राईस बघून असं होतं की यार इतका महाग आहे, जाऊ दे.
तर त्या
सर्वांसाठी मनस्त्रिका आहे. मी थोडासा प्रयत्न करत होते की माझ्या कैचीला धार लागेल, पण मला ते काही शेवटपर्यंत जमलंच नाही. आणि मम्मी बोलली की अशा प्रकारे धार केली नाही जात, त्याला वेगळी धार करतात. तर मी बोलली जाऊ दे, आपल्या बस की बात नाही आहे, तर मी जाऊन नंतर शॉपमध्ये दाखवेल. आणि मग त्यांना थोडीशी प्लॅनिंग केली, बोलली कसं काय करायचं आहे, मला अजून पुढची प्लॅनिंग आणि टेलरला भेटलेली आहे आणि अजून मला जसा पाहिजे तसा फॅब्रिक नाही मिळालेला आहे, तर फॅब्रिकसुद्धा शोधायचं आहे फॅब्रिक, कारण की फॅब्रिकशिवाय पुढची प्रोसेस माझी काहीच होणार नाही आणि तेच मेन काम अजून बाकी आहे.
ब्रँडची मेन गोष्ट आहे ती म्हणजे
अण्णा जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत तर मी अजून काहीच नाही करू शकत आहे, घराबाहेर नाही पडू शकत आहे. त्यामुळे मला थोडीशी आज जेवढी काही माझी घरातून कामं होतील तेवढीच आता 2-3 दिवसामध्ये मला पूर्ण करायची आहेत. सो मी अपेक्षा करते की तुम्ही सगळेजणसुद्धा खूप सपोर्ट कराल आणि समजून घ्याल.
बजेट फ्रेंडली प्रोडक्ट बनवायचा आहे.
तर त्याचं कॅल्क्युलेशन खूप सावधगिरीने करायचं आहे मला. फॅब्रिक कुठे कमी प्राईजमध्ये मिळेल सगळं शोधायचं आहे. अजून एकाही शॉपला मी व्हिजिट दिलेलं नाही आहे, जिथे मार्केट आहे तिथून मी जेवढं मला भेटेल तेवढं फॅब्रिक आहे ते मी आणलं होतं, पण अजून जसं फॅब्रिक लागणार आहे तसं मला मिळालेलं नाही आहे. आजच्या दिवसामध्ये कोणती कोणती कामं झालेली आहेत तिथं लिहून काढलेली आहे, टेलर फाइंड केलेला आहे आणि फील the Manastrika vibe म्हणजे आपला टॅगलाईनसुद्धा झालेला आहे आणि स्क्रीनशॉट रेडी केलेला आहे व्हिडिओसाठी आणि खिशाला परवडणारा ब्रँड म्हणजेच मनस्त्रिका. आतापर्यंत एवढीच कामं झालेली आहेत, पण प्रेशर खूप आहे, पण चॅलेंज घेतल्यामुळे माझ्यासारख्या अशा मुलगीला चॅलेंजशिवाय कामं होतच नाहीत. सो चॅलेंजमुळे मी सुद्धा कामं करते आहे पटापट. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys.